मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या दोन सख्या भावांच्या मध्ये काही ट्विटरवरती चर्चा सुरू आहे. मी त्याला वाद म्हणणार नाही. आणि या चर्चेमध्ये मिटकरी सारख्या माणसाने तोंड घालून रामायणाची आठवण होते, महाभारताची आठवण होते असं म्हणणं म्हणजे मिटकरी सारख्यांना या प्रसंगाची आठवण करण्याचं काहीच कारण नाहीये. मुळात अमोल मिटकरी अजित पवारांच्या सोबत दोन पक्षातल्या नेत्यांसोबत भांडण लावून बाजूला करायला आलेत की काय हा प्रश्न मला पडतो. असतात ना काही पुराणातली उदाहरणं अशी आहेत की आपल्या जवळ राहून त्याला दूर लोटण्याचे उद्योग करणारे. चला जाऊ द्या, मिटकरी सारख्या माणसांवर बोलून आपण आपलं तोंड विटाळू नये, घाणेरडं करू नये. कारण योग्य वेळेला योग्य नावं घेतली पाहिजेत. संध्याकाळची वेळ आहे, जिथे चांगल्या गोष्टीचा विचार करायला हवा तिथे या अमोल म्हणजे मोल नसलेल्या माणसाविषयी काय बोलायचं. आपण बोलूया नितेश राणे आणि निलेश राणे यांच्याविषयी. निलेश राणेंनी एक ट्विट केलं होतं, ते ट्विट डिलीट केलं. ट्विट निलेश राणेंनी नितेश राणेंना समजावून सांगायला केलं होतं. नारायण राणेंचे दोन चिरंजीव, त्यातले निलेश मोठे, नितेश छोटे. पण छोटे भाऊ मंत्री आहेत, मोठे भाऊ नुसतेच आमदार आहेत. निलेश राणेंनी एक ट्विट केलं आणि ट्विट केलं की नितेशला समजायला हवं, नीट बोलायला हवं, मी प्रत्यक्ष भेटल्यावर बोलेनच, पण त्यांनी भाषेवर नियंत्रण ठेवायला हवं वगैरे वगैरे. आता मोठ्या भावानी छोट्या भावाला समजुतीच्या स्वरात सांगताना ते ट्विटरवर सांगायची काय गरज होती हा प्रश्न मला पडतो. जाऊ दे, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यात नितेश राणेंनी एक ट्विट मजेशीर केलं. ते म्हणाले, Nileshji you are tax free. आता हे Tax Free म्हणजे काय हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. तर राणे परिवार त्यांच्यावरती कोणी काही कमेंट केली की ती कमेंट केल्याचा टॅक्स या तुफान धुवून वसूल करत असतो. म्हणजे सोडत नाहीत ते, काय कसं बोलतील काय बोलतील सांगता येत नाही. नितेश राणे तर आजकाल सुसाट सुटलेत. म्हणजे नितेश राणे, मला कौतुक याचं वाटतंय की ते हिंदुत्वाचा आवाज झालेत, हिंदुत्वाचा चेहरा झालेत, हिंदुत्वाची ओळख झालेत. आणि त्यांनी आपल्या भावाला you are tax free म्हणून सांगून टाकलं. Nileshji you are tax free म्हणजे तो जो काही कर वसूल करायचा आहे टीका केल्याचा, तो तुमच्याकडून वसूल करणार नाही, त्या करातून तुम्हाला मोठे भाऊ म्हणून सवलत आहे. त्यामुळे त्यांनी त्याच्यावर काहीही भाष्य न करता टीका केल्याचा कर वसूल करण्यासाठी तुम्ही नाही आहात, मी करणार नाही असं सांगून you are tax free असं सांगून टाकलं. बरं, या प्रकरणात मग मीडियाला काय, मीडियाने आपला कर वसूल करायला सुरुवात केली. मुळात हे प्रकरण काय आहे हे नीट समजून घेतलं पाहिजे.
तेव्हा निलेश राणेंच्याही लक्षात येईल की आपण आपल्या पक्षाच्या नेत्याची मर्जी सांभाळण्यासाठी आपल्या सख्या भावाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तो नेमका काय आहे हे निलेश राणेंच्या लक्षात यावं. मुळात ही पक्षाच्या नेत्याची मर्जी सांभाळण्याचा विषय नव्हता. उलट माझं मत असं आहे की निलेश राणेंनी नितेश राणेंच्या या वाक्याचा उपयोग करून घेऊन एकनाथ शिंदेंनाच नेमकं काय होतंय ते समजून सांगायला हवं होतं. चला मी ते सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा नितेश राणेंचं ते वाक्य कोणतं आहे ते आपण ऐकू.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे.
ऐकलं? हे वाक्य आहे धाराशिव जिल्ह्यातलं. धाराशिव जिल्ह्यामध्ये नितेश राणे बोलत होते. बरं, गंमत अशी की नितेश राणेंचं हे विधान निधी वाटपाच्या वरून होतं. आता निधी वाटपाचं गडबड काय ते समजून घ्या. एक उदाहरण म्हणून सांगतो. धाराशिव जिल्ह्यातलं काटी सावरगाव नावाचं एक गाव आहे, ज्या काटी सावरगावच्या गावाच्या ग्रामपंचायतीवरती भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. या गावामध्ये तिथल्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं काही निधी, अनुसूचित जातीसाठीचा निधी तिथे आला. 10-20 लाखाची कामं असतील, फार नाही. आता निधी आला आणि गावातल्या लोकांनी हा निधी आल्याचं आपल्या नेत्याला कळवलं की असा असा निधी आलेला आहे. गंमत अशी की ज्या माणसानी हा निधी आणला, ज्या माणसाने तिथे काम सुरू केलं, तो माणूस उबाठा सेनेचा. बरं, उबाठा सेनेच्या माणसांनी काय जे कटिंग असतं ना, 10% 20% ते देऊन, म्हणजे कुणीतरी कमिशन खोचरे नावाचा एक व्यक्ती असतो, उठलं कमिशन खोचलं आपल्या खिशामध्ये, असा एक व्यक्ती असतो. अशा कमिशन खोचरे करणाऱ्या उबाठा गटाच्या एका लोकप्रतिनिधीच्या सहाय्यकाला पैसे दिले, तो निधी खेचून आणला आणि गावात काम सुरू केलं. गाव भाजपचं, म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्याला पत्ता नाही, माहित नाही, कुणालाच माहित नाही. जर असा कोट्यावधीचा निधी, म्हणजे हे एका गावचं उदाहरण आहे, अशा अनेक गावाचे निधी गोळा करून तिथल्या पालकमंत्र्यांनी म्हणजे प्रताप सरनाईकांनी डेलिबरेटली उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले असतील, तर आधीच कमिशन खोचरेवाल्यांकडून खिशात खोचरे, हा म्हणजे तुम्ही नावं बिवं गृहीत धरताल, कमिशन खिशात खोचरेवाल्यांच्या पोटात कमिशन घालून, खिशात कमिशन घालून कामं आणली असतील तर ती काय दर्जाची होतील, कशा स्वरूपाची होतील. मुळात कार्यकर्त्यांना काम वाटायचं आहे तर नेता कमिशन शिवाय वाटतो, तो तर काही आपली टक्केवारी काढून घेत नसतो. अशा वेळी करोडो रुपयांचं वाटप शिंदे सेनेच्या मंत्र्यांच्याकडून किंवा त्यांच्या डोळ्यात धूळ फेकून उबाठा गटाच्या माणसांनी कामं घेतले असतील आणि ते करत असतील, उबाठा गटाचे कार्यकर्ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या तोंडावर ते काम मिरवत असतील तर भाजप काय करील? तर काय करील? राजकीय दृष्ट्या भाजप या कामाला स्थगिती देईल. नितेश राणेंच्या मंत्री म्हणून ही गोष्ट लक्षात आली. बर, त्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री काही त्या जिल्ह्याचे नाही आहेत, ठाण्याचे मंत्री, धाराशिवचे पालकमंत्री. बर, धाराशिव जिल्ह्यामध्ये तानाजी सावंत नावाचे आमदार आहेत, त्यांना याचा काही पत्ता नाही, त्यांना काही माहीत नाही, त्यांना शिंदेंनी दूर ठेवलंय का ते पक्षापासून दूर गेलेत. निधीचं वाटप कोणाला होतंय, कोण करतंय, कोण मलिदा खातंय याचा कशाचा पायपोस कशाला नाही. अशा वेळी पालकमंत्र्यांना वस्तुस्थितीची जाणीव व्हावी, पालकमंत्र्यांनी ते काम नियमित वाटप करावं यासाठी. आता अनेक जण म्हणतील की निधीमध्ये कसलं आलंय राजकारण, विकासाचा निधी म्हणजे हे काय आहे, असं काय बोलायचं का? हे कोण बोलणार? ही उबाठाची माणसं बोलणार. आता उबाठाची माणसं हे बोलतात म्हणजे निधी दिला शिवसेनेच्या पालकमंत्र्यांनी, रोखला भाजपच्या मंत्र्यांनी, घोटाळा लक्षात आला भाजपच्या लोकांच्या, ओरड व्हायला हवी शिंदे सेनेच्या नेत्याकडून. म्हणजे उमरग्याच्या चौगुलेंनी बोलायला हवं, परांड्याच्या सावंतांनी बोलायला हवं, हे कुणी बोलत नाहीये. बोलतोय कोण? उबाठाचे खासदार. बघा एकदा,
पण हा जो निधी आहे, हा निधी हा सर्वसामान्य माणसाकडनं जो जीएसटी आपण वसूल करतो, जो टॅक्स आपण वसूल करतो, त्या माणसाचा हा पैसा आहे. आणि त्या पैशावर जर अशा पद्धतीनं आपण अधिकार सांगत असू तर संविधानाच्या त्या शपथेचं काय झालं? मला वाटतं ह्याचा विचार आता त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ह्याचा विचार जनता करते. आपण टाकलेल्या महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं असेल की आपण टाकलेल्या मताची सूज यांना कशी आलेली आहे आणि आता आपण सत्ता आली म्हणजे आपणच मालक झालो.
आलं का लक्षात? म्हणजे पालकमंत्री, उबाठाचे खासदार यांच्यामध्ये काहीतरी गुळपीठ जमतंय. राजकारण हे शिजवणार आणि गोंधळ राणेंच्या बोकांडी टाकणार. राणेंच्या बोकांडी टाकायला राणेंचा भाऊच वापरणार. म्हणजे राणेच्या भावानी, मोठ्या भावानी छोट्या भावाला रागवायचं, छोट्या भावानी Tax Free म्हणायचं, गोंधळ राणेच्या परिवारात उडेल, मजा उबाठाच्या कार्यकर्त्याची होईल, भाजपात मतभेद असल्याचं दाखवायचं. तुमच्या लक्षात येतं ना सगळं काय ते? आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवली पाहिजे. एक बोंब उठवली गेली की राणा पाटील कार्यक्रमाला हजर राहिले नाहीत, बातम्या आल्या तशा, पण मुळात राणा राधा म्हणजे राणा रणजितसिंह पाटील आणि एक राणे हे एकत्र आले होते. आणि एक महत्वाची गोष्ट विसरता कामा नये, राणा पाटलांचा मुलगा गंभीर आजारी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आपल्या उपचार सुरू असलेल्या पोराच्या सोबत थांबणं राणांच्यासाठी आवश्यक होतं, ते तिथं होते. राणा आले नाहीत याचा बाजार केला गेला, निधी थांबवला याचा बाजार केला गेला. आणि निलेश राणेजी, आपण आपल्या बंधूंना समजावून सांगताना एका गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे होती की त्या जिल्ह्यात काय बाजार चाललाय हे लक्षात ठेवणं आवश्यक होतं. शिंदेच्या सेनेचा मंत्री उबाठाच्या कार्यकर्त्यांना निधीचं वाटप करतो आहे आणि तो माती करतोय तो शिवसेनेची, हे जर निलेश राणेंच्या लक्षात आलं असतं तर कदाचित ते असं बोलले नसते. म्हणूनच नितेश राणेंनी आपल्या भावाला टीकेचं उत्तर टीकेनी न देता you are tax free असं म्हणून सांगून टाकलं. नमस्कार.